कशाची भाकरी आहे?
ज्वारीची.
ज्वारीची भाकरी आहे. म्हणता म्हणता दोन हजार पंचवीस संपलंय आणि दोन हजार सव्वीस चालू झालंय, पण आपली खादाड भटकंती अजून पण अशी चालू राहणार आहे. मी आत्ताच इथल्या मालकासोबत बोललो, कुठेतरी गावाकडची चव आणायची आहे. बापरे.
नाही, आम्ही बीड जिल्ह्यातले इथं माजलगाव तालुका.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, आम्ही कामानिमित्त इथं आलो होतो.
हम्म हम्म हम्म.
तर आम्ही चार दिवसापासून आहे. चार दिवसात सगळ्यात सुंदर जेवण आम्हाला इथं मिळालं.
अच्छा अच्छा.
भाकरी आहे, पोळी आहे, अगदी घरच्यासारखं.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा chavisht wata या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे वसंत बरांगे. तर मंडळी, म्हणता म्हणता दोन हजार पंचवीस संपलंय आणि दोन हजार सव्वीस चालू झालंय, पण आपली खादाड भटकंती अजून पण अशी चालू राहणार आहे आणि वेगवेगळे रेस्टॉरंट, वेगवेगळ्या घरगुती पद्धतीचे जेवण हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. पण मंडळी, ॲज अ बॅचलर म्हणून मी सहा सात वर्ष पुण्यात राहतो, पण ते घरचं जेवण मी मिस करतोय. पण आत्ता मी शिवाजीनगरला आलोय आणि शिवानी शिवाजीनगरला असंच शोधत होतो, पण बऱ्याच हॉटेल आउटलेट मी शोधले, पण आउटलेटमध्ये तेच पदार्थ, तेच पंजाबी थाळी, तेच बटर, हे सगळ्या गोष्टीला मी कंटाळलो होतो. कुठेतरी मी असं गावाकडचं जेवण मिस करत होतो, पण मी म्हटलं कुठेतरी आपण गावाकडचं एक थाळी शोधूया आणि मला भेटलं इथे परंपरा हाऊस ऑफ थाली, जिथे एक नाही दोन नाही अशा पाच प्रकारच्या थाळ्या मिळतात. बघूया इथे खरी खास आपल्याला ही चव, गावाकडची चव मिळते काय आणि इथली थाळीची वैशिष्ट्यता काय आहे. कारण आता वेळ न लावता चला तर बघूया. तर मित्रांनो, हा जो एरिया आहे ना पूर्ण, हा हा सगळा एरिया खूप जुना एरिया आहे आणि जवळपास तीस चाळीस वर्षापासून ही प्रॉपर्टी जी आहे, ही प्रॉपर्टी पण तीस चाळीस वर्षापासून आहे, बरीच जुनी आहे. आणि इथे कॅफे पण आहे एक, वडिलोपार्जित चालत आलेलं आहे ठिकाण आहे. आणि या प्रॉपर्टीमध्ये असं छान असं परंपरा हाऊस ऑफ थाळी असं रेस्टॉरंट आहे, एकदम गावाकडची चव.
इथे यांचं मेनू कार्ड आहे, परंपरा डायनिंग हाऊस ऑफ थाळी. महाराष्ट्रीयन थाळी आहे, पिठलं भाकरी थाळी आहे, मासवडी थाळी आहे, गावरान थाळी आहे, पुरणपोळी थाळी आहे, मिसळ थाळी आहे आणि जबरदस्त असे गावाकडच्या पदार्थांची थाळी मला दिसते. मी आत्ताच इथल्या मालकासोबत बोललो, म्हटले सगळ्या ठिकाणी पंजाबी थाळी, राजस्थानी थाळी, बटर हे सगळे पदार्थ झाले आहेत आणि ते मला नको आहे. मला कुठेतरी गावाकडची चव आणायची आहे, गावाकडची थाळी लोकांना टेस्ट करायची आहे. कारण कुठेतरी आपण आपले पारंपरिक पदार्थ विसरत चाललो आहे, पण ते आता मला लोकांना त्याची टेस्ट द्यायची आहे, तर त्यासाठीच आता मी इथे आलेलो आहे. जबरदस्त भूक लागलेली आहे आणि छान छान पदार्थ बघितले. आता मस्तपैकी मासोळी थाळी, पुरणपोळी थाळी आणि महाराष्ट्रीयन थाळी आपण टेस्ट करूया. आणि जवळपास आता बारा वाजलेले आहे आणि मस्त जेवणाचा टाईम झाला आहे. छानपैकी असे गावाकडचे पदार्थ आता टेस्ट करायला लागले. मसाले भात, कढी, वांग्याची भाजी, आहा क्या बात आहे. मित्रांनो, आता पहिल्यांदा मी ट्राय करणार यांची महाराष्ट्रीयन थाळी आणि जबरदस्त असे महाराष्ट्र आपले घरगुती पदार्थ आपल्याला खायला भेटणार आहे. चला तर मग आता यांची महाराष्ट्रीयन थाळी ट्राय करूया. तर आता महाराष्ट्रीयन थाळीत पहिल्यांदा येणार आहे कोशिंबीर आहे, लिंबू आलं आहे, ठेचा आलेला आहे, इथे पापड आलेला आहे छानपैकी आणि आ मिरचा, परत छोटा मिरचा आले. इथे मस्तपैकी ताक आलेलं आहे सोबत. हे भरलं वांग आहे, इथे अळूची भाजी आहे, परत चवळीची भाजी आहे.
आणि एक नवीनच म्हणजे आपला काय मिनी बटाटा, जरा कधी कधी जेवतोय असं झालंय.
मिनी बटाटा वडा,
आणि इथे आली
चटणी.
ही आली चटणी आणि ही आहे नारळाची चटणी. इथे आली गरमागरम चपाती आहे आणि एक नाही दोन चपात्या आहे. अशा प्रकारे, अरे थांबा थांबा, आणि याच्यावर आलं आहे तूप. बा, इथली आपली महाराष्ट्रीयन थाळी कंप्लीट झालेली आहे. चला तर आता टेस्ट करून सांगतो तुम्हाला याची टेस्ट काय आहे ते. तर फायनली मंडळी मस्तपैकी थाळी आलेली आहे, महाराष्ट्रीयन थाळी. मस्तपैकी मिनी बटाटा आहे, भरलं वांग आहे, अळूची भाजी आहे, चवळीची भाजी, पापड आहे आणि छानपैकी मिरचा आहे. आता मी एक घास घेतो छानपैकी. भरलं वांगं काहीतरी हे गावाकडेच मिळतं आणि हाऊस ऑफ थालीला भरलं वांगं क्या बात आहे. असं काही शोधत होतो मी की काहीतरी गावाकडचं खायला भेटायला पाहिजे. आणि कुठेतरी शिवाजीनगरला आलं की सगळेच राजस्थानी पदार्थ, बटर, पुऱ्या, तेच तेच पदार्थ येऊन मी कंटाळलो होतो. म्हणून शोधत होतो की काहीतरी गावाकडचं खायला भेटलं. एक ग्रुप इथे भेटलेला होता, बीडवरनं आलेला. ते म्हटले चार दिवस झाले मी आम्ही तेच खातोय, काहीतरी गावाकडचं खायला भेटायला पाहिजे छानपैकी. आणि मी पण आलेलो आहे आता, मी टेस्ट करतोय भरलं वांगं. भरलं वांगं म्हटलं की मला जबरदस्त आवडतं, कारण का मी आहेच विदर्भातला, त्यामुळे वांग्याचं भरीत, वांग, भरलं वांगं, भाकरी हे पदार्थ मी खातोय आणि इकडे कुठेतरी येऊन ते मिस करत होतो. आज ते पदार्थ मला टेस्ट करायला भेटते. जबरदस्त आहे एकदम. असं वांग्याचा असा गुळचटपणा छान लागतोय, जबरदस्त. असा घरी जेवल्यासारखं प्रत्यक्ष अशी घरी भाजी जी बनवते ना भरलं वांगं, तसं चव येते. अळूची भाजी म्हटलं की पुण्या साईडला जबरदस्त प्रसिद्ध आहे. प्रत्येकाला अळूची भाजी आवडते. बरेच जण मला विचारत होते की अरे अळूची भाजी छानपैकी कुठे मिळते ते मला सांग. आणि हाऊस ऑफ थालीला परंपरा डायनिंग आलं, अळूची भाजी खायला भेटली. नक्की या बरं. चिंच गुळाची आमटी आहे. नवीन पदार्थ काहीतरी बघायला म्हटलं थाळीमध्ये, आता तो मी बघतोय. काहीतरी नवीन पदार्थ आहे बरं. हे असं थाळीमध्ये सहजासहजी भेटत नाही कुठे, काहीतरी युनिकनेस असते थाळीला. मी ट्रायच करतो.
जबरदस्त आहे, कारण का खोबरा किस टाकलेला मस्तपैकी आमसूल आहे, त्यामुळे चिंच गुळाची आमटी आहे, जबरदस्त टेस्ट येते. आणि कुठल्या तरी महाराष्ट्रीयन थाळी मिनी बटाट्यावडा बघितला का, तो पण येतोय. आणि इथे मस्तपैकी चटणी आहे आणि बीटरूट बीटची चटणी पण आहे आणि सोबत ताक पण आहे. चपाती संपवली, आता राहिला होता या थाळीमधला मसाले भात आणि त्यावर आहे मस्तपैकी तूप. आह, क्या बात आहे. जेवण जेवणाच्या शेवटी मग काय असतं माहिती आहे काय, भात. आता आपण मस्तपैकी यांची मासवडी थाळी ट्राय करूया. चला तर मग. तर मंडळी, या हाऊस ऑफ थाळी परंपरा डायनिंग यांची खासियत म्हणजे मासवडी थाळी. मित्रांनो, पहिल्यांदा मासवडी थाळी ट्राय करतोय. बाप रे बाप, काय गार्निश केलाय. भाकर आहे मस्तपैकी, मासवडी आहे, परत बीटरूटची चटणी आहे, बीटची चटणी आहे, ठेचा आहे, मिरचा आहे आणि इथं मस्तपैकी असा रस्सा आहे तरीदार. हा, एवढे सगळे रेस्टॉरंट ट्राय केले मी, पण कधी मासवडी थाळी कधी ट्राय केली नव्हती. आज योगायोग आलेला आहे आणि मासवडी थाळी ट्राय करायचा. असं गावाकडेच भेटते बरं, कुठं भेटत नाही. पुण्यात बऱ्याच ठिकाणी शोधतोय मी, पण मासवडी थाळी कधी ट्राय केली नव्हती. हे बघा, मस्त एक पीस घेतला, रस्स्यात ठेवलेला आहे आणि इथे भाकर. बापरे, जबरदस्त. ह्याच्यामध्ये बघा ना काय खोबरा किस आहे, छान मसाला भरलेला आहे आणि हा गार्निश केलेला आहे, सांबार आहे. काय म्हणता मग, यायचं ना? यायला पाहिजे बरं, यायला पाहिजे. आणि सोबत कांदा, आणखी एक जरा.
आहा, याला म्हणतात गावरानी तडका. खास रस्साचा असा बनवलाय ना, एकदम खानदेशी स्टाईल, जबरदस्त आहे. असं असा छान झटकारा लागतो एकदम, बिलकुल मन तृप्त झालेलं आहे माझं. कारण मला BEST म्हणजे मासळी मासळी थाळी ट्राय करायला भेटली. इथे आहे पुरणपोळी, आहा क्या बात आहे, जबरदस्त आहे. ही ॲक्च्युली पुरणपोळी थाळी आहे, पण मी फक्त पुरणपोळी आणि दूध मागवलं आहे आणि याच्यामध्ये बरेच पदार्थ येतात. तर म्हटलं आता फक्त आपण पुरणपोळी ट्राय करूया. आणि पुरणपोळी बघा अशी मस्त दूध आणि पुरणपोळी असं मला वाटत नाही की इथून कुठे मिळत असेल. आणि हे फक्त आहे House of Thali परंपरा डायनिंग हॉलला. दूध आणि पुरणपोळीचं कॉम्बिनेशन जबरदस्त आहे. बरेच असे कस्टमर बसलेले आहेत, म्हणजे बरेच लोक, कारण का गावाकडची चव आहे. म महाराष्ट्रीयन थाळी, मासवडी थाळी आणि पुरणपोळी थाळी अशा भन्नाट अशा थाळ्या इथे आहेत आणि बरेच लोक इथं जेवण करायला आलेत. तर आता त्यांना इथल्या थाळीबद्दल विचारूया आणि ते कुठली कुठली थाळी जेवत आहे आणि त्यांना इथली चव कशी वाटते ही त्यांच्याकडून ऐकूया. तर मित्रांनो, इथे अमोल दादा बसला आहे, त्यांची आई बसलेली आहे आणि
महाराष्ट्रीयन थाळी आहे.
हां हां
टेस्ट चांगली आहे.
हां हां
ऑप्शन्स पण भरपूर आहेत. चार चार भाज्या आहेत.
हां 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 हम्म.
बटाटा वडा, कोशिंबीर, भात पण दोन प्रकारचे देतात आहे. तर चांग चांगले टेस्ट आहे.
अच्छा, आता एक एक गृहिणी सांगू शकते काय असते ते. ताई,
छान होती टेस्ट, खूप छान भाजी.
अच्छा, बोला बोला.
वांग्याची भाजी आवडली, खूप छान आवडली.
हां, आता तुम्ही एक गृहिणी आहे, हां, घरी स्वयंपाक बनवता आणि काय तुम्हाला विशेष काय वाटलं?
गृहिणी हो, पण छान वाटल्या. हो. छान वाटल्या भाज्या खूप छान सगळ्या.
अं, तुम्हाला विशिष्ट काय, अं, चविष्ट काय वाटलं एकदम?
वांग्याची भाजी खूप वांग भरलेली छान वाटली.
वांग्याची भाजी. अच्छा अच्छा अच्छा. आता अं, परंपरा डायनिंग हाऊस ऑफ थाली इथे आहे आणि एक आजोबा भेटले, अं, फलटणवरून आलेले आहे. तर
चांगलं होतं.
हां
वेटरनी सेवा चांगली दिली. भाज्या खूप सुंदर सुंदर होत्या.
हां
स्वच्छता अतिशय चांगल्या प्रकारची होती. धन्यवाद.
हां, कुठनं आले तुम्ही?
फलटण.
फलटणवरून आले, आ, गावाला निघाले. अच्छा अच्छा.
हां, सुंदर जेवण मिळालं आम्हाला.
हां हां हां.
गावाकडसारखं
हम्म, हम्म, हम्म. हां हां हां.
महाराष्ट्रीयन चांगलं जेवण आहे. त्याकडच्या घरच्यासारखं जेवण.
अच्छा अच्छा
परम आम्ही बीड जिल्ह्यातले इथं माजलगाव तालुका.
अच्छा अच्छा अच्छा.
हां, आम्ही कामानिमित्त इथं आलो होतो.
हम्म, हम्म, हम्म.
तर आम्ही चार दिवसापासून आहे. चार दिवसात सगळ्यात सुंदर जेवण आम्हाला इथं मिळालं.
अच्छा, तुम्हाला काय आवडलं BEST त्याच्यामध्ये कुठले?
सर्व पदार्थ चांगले आहेत आणि स्वस्त पण आहे.
हो नक्कीच, एन्जॉय करा. तुम्ही काय म्हणता?
भाकरी छान आहे भाकरी.
अच्छा अच्छा
उत्तम. भाकरी, पोळी अगदी घरच्यासारखे सगळे.
अच्छा अच्छा.
नमस्कार.
परंपरा थाळीमध्ये आपलं स्वागत आहे. परंपरा थाळी, हाऊस ऑफ थाळी नव्या स्वरूपात आणि नव्या चवीमध्ये आपण घेऊन येत आहोत. परत रिओपन करत असताना काही बदल केलेले आहेत, जसं की थाळ्यांमध्ये थोडे व्हेरिएशन्स आहेत. याच्यामध्ये परंपरा आपली महाराष्ट्रीयन थाळी आहे, गावरान थाळी आहे, मासवडी थाळी आहे आणि पुरणपोळी थाळी आहे. सगळीकडेच शिवाजीनगरमध्ये आजूबाजूला खूप मोठ्या अनलिमिटेड थाळ्या सुरू असताना आपण हा एक प्रयत्न करत आहोत की एक महाराष्ट्रीयन पदार्थ, मराठी पदार्थ आपल्या मराठी माणसांना प्रमोट करण्यासाठी आणि चांगल्या चवीनं, उत्कृष्ट चवीनं ते देण्याचा प्रयत्न करत आहोत. स्पेशल खूपच छान मासवडी थाळी आपण देतोय की ती खूप रेअर ठिकाणी मिळते. एकदा येऊन नक्की तुम्ही मासवडी थाळी थाळी ट्राय करू शकता. पुरणपोळी थाळी पण ट्राय करू शकता. पुरणपोळी थाळीमध्ये आपण कटाची आमटी, कोशिंबीर, भरलेली मिरची, कुरडई, मीठ, लिंबू, लोणचं, कोशिंबीर परत आणि दूध आणि अर्थातच परत मसाला भात आणि तूप.
गावाकडचं पदार्थ मिस करत होतो, कुठेतरी इकडे शिवाजीनगरला आला कामानिमित्ताने खायला भेटायला पाहिजे होते असं वाटत होतं. नाही, डेझर्टमध्ये पण जबरदस्त असं बासुंदी झालं, गुलाबजामुन झाले, असे छान असेच स्वीट पदार्थ पण आहे. तर
शेवयाची खीर आहे, साबुदाणा खीर आहे, हे सगळे आपले मराठी पदार्थ आहेत.
हॉल घेऊन आलेला आहे, नक्की या. बालगंधर्वच्या अपोजिटला आहे, घोले रोडला, आणि जबरदस्त अशी तुम्हाला मेजवानी भेटेल गावाकडच्या पदार्थांची. तर चला तर मग भेटूया अशाच नवीन अशा फूड ब्लॉगमध्ये कुठंतरी भन्नाट ठिकाणी तरी चविष्ट पदार्थाची टेस्ट घ्यायला. तेचपर्यंत खात राहा, हसत राहा आणि नवीन नवीन पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. आणि परंपरा dining hall, house of Thali, Balgandharva शेजारी घोले रोडला नक्की भेट द्यायला विसरू नका. नवीन वर्ष आहे, काहीतरी तुम्हाला नवीन भन्नाट पदार्थ टेस्ट करायला भेटतील. चला तर तेथपर्यंत बाय बाय.